आपण केवळ कुंडलकरच नव्हे तर संपूर्ण पलूस तालुका आणि सांगली जिल्हा आज ही जयंती साजरी करत आहे. कुंडलच्या मातीमध्ये प्रचंड मोठी जादू आहे आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये कुंडलच्या मातीने अत्यंत महत्त्वाचं हे महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या या स्वातंत्र्य लढाईमध्ये योगदान दिलेलं आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या प्रेरणेने या संपूर्ण सांगली जिल्ह्यात आणि खास करून कुंडलच्या मातीमध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक तयार झाले. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या खांद्याला खांदा लावून अनेकांनी या आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं सर्वस्व वाहिलं, अनेक गोष्टींचा त्याग केला आणि कुंडलची ही माती ही इतिहासाच्या पानांमध्ये त्याचं सुवर्ण अक्षरात उल्लेख केला जाईल अशा पद्धतीचे स्वातंत्र्य लढ्यामध्ये ह्या सगळ्या मंडळींनी कामगिरी केली. स्वर्गीय नागनाथअण्णा नायकोडी असतील, स्वर्गीय जी डी बापू असतील, आदरणीय स्वर्गीय कॅप्टन भाऊ लाड असतील आणि या सगळ्यांच्या बरोबरीने ज्यांनी त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठं योगदान दिलं असे आपले स्वर्गीय क्रांतीवीर मामासाहेब पवार असतील. कुंडलकरांच्या समोर आणि खास करून इथे सांगली जिल्ह्यातील आणि पलूस तालुक्यातल्या आमच्या लोकांच्या समोर स्वर्गीय मामासाहेब पवारांचं योगदान मी काय सांगणं उचित मला वाटत नाही, परंतु स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठं योगदान दिल्यानंतर कुठेतरी महाराष्ट्राच्या देशाच्या जडणघडणीमध्ये सुद्धा आपण योगदान दिलं पाहिजे. शिक्षण नसताना सुद्धा केवळ चौथी पास असताना मामासाहेब पवारांनी ज्या संघर्षातून त्यांचं जीवन घडवलं हा केवळ कुंडलकरांकरताच नव्हे तर संपूर्ण पलूस तालुक्यातल्या लोकांकरता आणि आम्हा तरुण पिढीकरता एक अत्यंत महत्त्वाचा आणि चांगला आदर्श आहे. आदरणीय मामासाहेब पवारांनी त्या काळामध्ये जसं स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेकांची धडपड आणि चळवळ चालू होती, तसं समाज सुधारण्यामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये, औद्योगिक क्षेत्रांमध्ये सुद्धा अनेकांची चळवळ आणि धडपड चालू होती. याच आपल्या मातीमध्ये स्वर्गीय लक्ष्मणराव किर्लोस्करांनी त्यांच्या उद्योगाची सुरुवात केली आणि ती उद्योगाची सुरुवात करत असताना कुठेतरी मामासाहेब पवारांना त्यांचं प्रपंच संसार आणि आपल्या परिसरातली ही माणसं ही थोडीशी वाढली पाहिजे, आपल्या परिसरातल्या माणसांना आर्थिक बळ मिळालं पाहिजे, या दृष्टीने मामासाहेब पवारांनी सुद्धा किर्लोस्करांचं त्या ठिकाणी एजन्सी घेतली, तिथं काही वर्ष नोकरी केली आणि त्यातून आपला प्रपंच संसाराचं काम हे हळूहळू लोकांच्या सहकार्याने, लोकांच्या आशीर्वादाने त्यांनी काम पुढे चालू ठेवलं.
आज योगायोग असा आहे की दहा मे एकोणीसशे चौसष्टला स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी भारतीय विद्यापीठाची स्थापना केली आणि त्याच चौसष्ट साली आदरणीय मामासाहेब पवारांनी सत्यविजय कोऑपरेटिव्ह सहकारी बँकेची स्थापना केली. मी सांगितलं की जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा भारताची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत बिकट होती. पंडित जवाहरलाल नेहरूंसारख्या दूरदृष्टीच्या नेत्यांनी, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय राजाराम बापू असतील, अशी महाराष्ट्रातले अनेक नेते त्यांच्या तालमीत तयार झाले आणि ही सगळी मंडळी महाराष्ट्राच्या बरोबर देश घडवायला खरं निघालेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये कृषी क्षेत्रात आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी आर्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याची आवश्यकता होती. मला आठवतं त्यावेळेस सहकाराची मुहूर्तमेढ त्या परिस्थितीत त्या काळामध्ये रोवली गेली आणि त्या सहकाराच्या माध्यमातनं एक कुठेतरी सहकार कारखानदारी असतील, सहकारी दूध संस्था असतील, सहकारी सूतगिरण्या असतील आणि त्याबरोबर सहकारी बँका आणि सहकारी पतसंस्थेची सुरुवात त्या परिस्थितीमध्ये ग्रामीण भागातल्या लोकांना आर्थिक मदत मिळावी या दृष्टीने सुरू झाली. आदरणीय मामासाहेब पवारांनी सुद्धा ग्रामीण भागातल्या कुंडलच्या पलूस तालुक्यातल्या, तत्कालीन पलूस तालुका नव्हता, हा तासगाव तालुका होता, अशा परिस्थितीतल्या आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना कुठेतरी अर्थसहाय्य व्हावं, गोरगरिबांना सर्वसामान्य मदत लोकांना मदत व्हावी या दृष्टीने या पतसंस्थेची उभारणी केली. अनेक लोक असं म्हणतात की कधी कधी पतसंस्था किंवा संस्था ही सुरू करणं सोपं असतं, पण ती कर्तृत्वाने चालवणं आणि टिकवणं हे फार कठीण असतं. मी काही काळ सहकार क्षेत्रातला आणि सहकार खात्याचा राज्यमंत्री म्हणून काम केलं. आज आम्ही सगळी जी व्यासपीठावर बसलेली मंडळी आहोत, आम्ही सगळेजण या ठिकाणी सहकार क्षेत्रात ह्या ना त्या माध्यमातून आमचा कुठे ना कुठे जवळून संबंध त्या क्षेत्राशी आलेला आहे. आणि म्हणून या क्षेत्रामध्ये काम करत असताना या क्षेत्राची व्याप्ती ज्या माध्यमातून आम्ही अनेक लोक जोडत गेलो, मग ते सभासदांच्या माध्यमातून असतील, ते कुठेतरी सहकारी कारखानदारी चालवत असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून असेल किंवा सहकारी पतसंस्था आणि बँका चालवत असताना त्या ठिकाणी ठेवीदार आणि कर्जदारांच्या माध्यमातून असेल, ही माणसं जी जुडली गेली त्या माणसातनं हे आमचं कुठेतरी सगळ्यांचंच या ठिकाणी राजकीय प्रवास किंवा व्यक्तिगत जीवनातला हा लोकांना आधार देण्याचा प्रवास हा ठिक त्या परिस्थितीतनं उभा राहिला. आदरणीय बाळासाहेब बापूंनी ज्या दिवसापासून ही बँकेची धुरा सांभाळली, इथं प्रशांतरावनी सांगितलं, आदरणीय बापूंनी सांगितलं, आज या ठिकाणी ही पतसंस्था आणि बँक चालवत असताना बँकेच्या माध्यमातनं हळूहळू बापूंनी ते सगळं काम वाढवण्याचा प्रयत्न केला, शाखा विस्तार केला. कुंडल गावातल्या असंख्य तरुणांना या सत्यविजय बँकेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला आणि कुंडल आणि पलूस तालुक्यातल्या त्यांच्या कार्यक्षेत्रातली असणारी जी काही माणसं त्या शाखेच्या माध्यमातून त्यांच्याशी जोडली गेली, प्रत्येकाला अर्थसहाय्य करून चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने कर्ज वाटप करून त्यांचं कुठेतरी व्यक्तिगत जीवन, त्यांचा व्यवसाय हा उभारणी करण्यामध्ये या तालुक्यामध्ये ज्या मोजक्या बँका आहेत ज्यांनी खरोखरच लोकांच्या जीवनामध्ये योगदान दिलंय, त्यामध्ये सत्यविजय बँकेचा अव्वल नंबर येईल असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि कुठेतरी संस्था चालवताना नीतिमत्ता लागते. मी पाहत होतो गेल्या अनेक वर्षांपासून ऑडिट ऑडिटचा ए वर्ग मिळाला, एन पी ए ठीक आहे, अर्धा एक टक्का कधी ना कधी चांगल्यातल्या चांगल्या संस्थेचा असतो, भारतीय सहकारी बँकेचा सुद्धा तेवढा एन पी ए. आणि म्हणून हे सगळं चालवत असताना जसं माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितलं, कधी कधी नम्र बोलावं लागतं, कधी कधी कठोर बोलावं लागतं, पण संस्थेसाठी, लोकांच्या, सेवकांच्या, सभासदांच्या, ठेवीदारांच्या हितासाठी एक पारदर्शकपणे ह्या संस्था चालवणं हे एवढं सोपं नसतं. आदरणीय या ठिकाणी बाळासाहेब बापूंनी ही संस्था चालवलीच, कर्तृत्वाने, त्यांच्या व्यक्तिमत्वाने मी पाहतो बापूंचा स्वभाव खरं माझ्याहून अधिक चांगलं तुम्हाला माहिती आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून आदरणीय बापूंच्या आणि स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या आणि कदम कुटुंबांचे फार जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आणि म्हणून या ठिकाणी ज्यांनी आमच्या साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं, त्यांच्या राजकीय जीवनामध्ये असं अत्यंत चांगलं आणि महत्त्वाचं योगदान दिलं, अशा बापूंच्या बरोबरीने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज मला सुद्धा पलूस कडेगावमध्ये काम करण्याची संधी मिळते, हे मी मनापासून माझं भाग्य समजतो. आणि म्हणून या ठिकाणी या बँकेच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून जी काही पदं सार्वजनिक जीवनामध्ये बापूंनी भोगली त्याच्या माध्यमातून त्यांचा कदम साहेबांची संबंध हा ऐंशीपासून आला, पण मामासाहेब पवार आणि बापूंचा संबंध हा राजाराम बापूंशी, स्वर्गीय राजाराम बापूंशी गेले अनेक पिढ्यानपिढ्या या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून या संपूर्ण क्षेत्रामध्ये जे या ठिकाणी आज हळूहळू संस्था वाढवण्याचं काम केलं, बँका आम्ही चालवतो, भारतीय सहकारी बँक असेल, राजाराम बापू सहकारी बँक, जयंतराव पाटील साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी त्या ठिकाणी सक्षमपणे चालवतात. परंतु शाखा विस्तार केल्यानंतर त्याच्यातला आधुनिक काळामध्ये विशेषतः ज्याचा उल्लेख समित कदमांनी केला की जे काही नॅशनलाइज बँक असतील, प्रायव्हेट बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, इतर पतसंस्था असतील, या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये जे काही आपल्या बँकेचं पारदर्शक काम करून टिकणं एवढं सोपं नाही. आणि आज प्रशांतरावांनी सांगितलं की सन दोन हजार चोवीस मध्ये ग्राहकांना जी काय काळाची गरज आहे ती म्हणजे तत्पर सेवा, आणि ती तत्पर सेवा करत असताना जे काय ऑनलाईन किंवा टेक्नॉलॉजीची आवश्यकता आहे ती टेक्नॉलॉजी सुद्धा करत असताना मला असं वाटतं सत्यविजय बँक त्या क्षेत्रात सुद्धा एक नंबरचं काम ह्या सांगली जिल्ह्यामध्ये करते. त्याचा मनापासून कौतुक मला सत्यविजय बँकेच्या सर्व संचालक मंडळाचं करायचं आहे. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु मी मगाशी सांगितलं आणि मला असं निरोप मिळाला आहे की आता मटण शिजलंय, आणि म्हणून जयंतराव पाटील साहेबांचे आपण सगळेजण मनोगत ऐकण्यास आतुरतेने वाट पाहत आहात. आणि या ठिकाणी आपण सगळे, विशेषतः पुरुषांना आम्हाला बसण्याची सवय असते सभेमध्ये, महिलांना आमच्या नसते, आणि म्हणून तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु बापू, मी तुमचं एकच सांगेल की तुम्ही सांगितलं की मार्चमध्ये आता तुम्ही काय ते पुढच्या पिढीला ही सगळी जबाबदारी सोपवत आहे. खरं जयंतराव पाटील साहेबांना आणि आम्हाला ते भाग्य मिळालं नाही. आणि आज प्रशांतराव, तुमचं खरं भाग्य आहे की बाळासाहेब बापूंसारखं एक अत्यंत आदर्शवत व्यक्तिमत्व आणि आदरणीय मामासाहेब सा पवार साहेबांसारखं एक आदर्शवत व्यक्तिमत्व तुमच्या कुटुंबात तुम्हाला लाभलं आणि आज तुम्ही त्यांच्याकडून ही जबाबदारी येणाऱ्या काळात घेताय. आणि मला खात्री आहे की अत्यंत सक्षम अशा तरुण पिढीच्या नेतृत्वामध्ये ही तुम्ही जबाबदारी देताय, म्हणून ही सत्यविजय बँक आज जी अडीचशे तीनशे कोटीपर्यंत आपण पोचवली, येणाऱ्या काळात ही हजार कोटीमध्ये जायला सुद्धा या नव्या पिढीच्या माध्यमातून वेळ लागणार नाही. आणि म्हणून जास्त मी बोलणार नाही. आदरणीय जयंतराव पाटील साहेब हेही पुण्याला चाललेत, मीही पुण्याला चाललोय, आणखी बरीच मंडळी मला वाटतं पुण्याला जाणार आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा आदरणीय मामासाहेब पवारांच्या या जयंतीच्या निमित्तानं त्याचं औचित्य साधून हा भव्य दिव्य कार्यक्रम जो आपण सगळ्यांनी आयोजित केला, जी इमारत बांधली ती चांगलीच आहे, शरद भाऊंनी त्याचा उल्लेख केला, माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी उल्लेख केला, अत्यंत देखणी अशी इमारत केली, म्हणजे एखाद्या पुणे मुंबईच्या ठिकाणी अशी इमारत असावी अशा पद्धतीचं आधुनिक बांधकाम त्याचं केलं. त्याचे आर्किटेक्ट आणि ते सगळे बांधकाम व्यावसायिक बाकीची मंडळी सुद्धा इथं उपस्थित आहेत. आणि म्हणून आता बँकेची एन पी ए किती आणि काय बाकीच्या व्यवहारांवर मी फार काही वेळ घालवणार नाही आपल्या सगळ्यांचा बोलून, परंतु आपलं कदम कुटुंबाचं आणि आमचे ऋणानुबंधाचे संबंध आणि आदरणीय बापूंनी जो हा कार्यक्रम आज आयोजित केला, बापू तुमचे सगळे कष्ट सार्वजनिक जीवनातले ज्या तुमच्या व्यक्तिमत्वातून तुमच्या गोड स्वभावातून जी काय माणसं तुम्ही जुडली, ही अशी सगळी माणसं आज आम्हाला या त्यातली कदाचित काही ठराविकच टक्केवारी आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली, असंख्य माणसं असतील. आणि म्हणून या ठिकाणी आज बाळूसाहेब बापूंच्या माध्यमातून समित दादा तुम्ही थोडं आज पहिल्यांदा इथे आलेलात, म्हणजे येत असता मध्ये आधी, कधी कुठं जाता कुठं नाही तुम्हाला वाटतं आम्हाला माहीत नाही, आम्हाला सगळं माहीत असतं. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्ही इथं आलेला आहात, तुमचंही मनापासून स्वागत करतो. आणि असंच लाड पवार कुटुंब आणि पाटील सगळे एकत्र आपण स्टेजवर कायमचे राहूयात असं एवढं परमेश्वर प्रार्थना प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.